श्री स्वामी समर्थ. मध. आज आपण आपल्याला मध किती उपयोगी आहे याची माहिती पाहणार आहोत. मधाचा वापर आपल्या घरगुती वापरात होत असतो. आपणास कदाचित माहीत नसते, मधाला आयुर्वेदामध्ये विविध आजारावर रामबाण औषधी मानले गेले आहे. यामध्ये फ्रुक्टोज, ग्लुकोज, सुक्रोज इत्यादी शर्करांचे मिश्रण आहे. मधामध्ये 75% शर्करा असते. या व्यतिरिक्त प्रोटीन, एन्झाईम, अमिनो ॲसिड, पराग, केसर, आयोडीन आणि लोह, तांबे, सोडियम, कॅल्शियम, क्लोरीन इत्यादी पोषक तत्वे असतात, जे आपल्या आरोग्यासाठी लाभदायक असतात. मधामध्ये जास्त प्रमाणात B1, B2, B3, B5, B12 आणि व्हिटॅमिन सी भरपूर असते. मधामध्ये फायदे खूप आहेत, ते आपण जाणून घेऊ. आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला जायचे असेल आणि आपल्या चेहऱ्यावर पुरळ असेल तर थोडा मध चेहऱ्यावर लावावा आणि अर्धा तास ठेवावा. चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा, खूप फरक जाणवतो. कफाची समस्या असल्यास एक चमचा मधामध्ये थोडासा लिंबाचा रस आणि थोडेसे खोबरेल तेल मिसळून घेतल्यास आराम मिळतो. 2 थेंब हातावर घेऊन त्यामध्ये तेवढेच कोमट पाणी घ्या. या मिश्रणाने चेहऱ्यावर हलक्या हाताने मालिश करा व त्यानंतर चेहरा स्वच्छ धुवा. चेहरा उजळून येतो. थकवा जाणवत असेल तर एक चमचा मध खा. तुमच्या शरीरात उत्साह व एनर्जी जाणवेल.
वयानुसार दररोज 1 ते 2 चमचा मध व पाणी एकत्र करून पिल्याने अंगकाठी सतेज होते. तर बघा हे उपाय घरी करून, ज्यामुळे तुम्हाला आरोग्य संदर्भातील समस्या दूर करण्यासाठी मदत होईल व तुमचे आरोग्य निरोगी राहील. कशी वाटली माहिती? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशा नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पहिला पोचतील. पुन्हा भेटू अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.